मांडी.
औवा असते ना.
औवा औवा.
औवा आ आ औवा.
औ
औ
तू कुठे बसते आता?
औवा औवा मम्मी.
अजून अजून एक.
औवा म्हणजे मम्मी. कया, कया म्हणजे हात.
कैया कैया कैया.
कैया कैया.
जाऊ दे, माहिती नाही.
कैया औ कै कैया कैया.
बाय.
बाय म्हणजे तोंड.
हल्ला.
हल्ला म्हणजे हात.
हात.
हात हात दात.
दात.
हा, दात. ख दिसते ते.
कला.
हाय किरण दादा, नमस्कार.
काला म्हणजे पाय पाय.
होय, गोंधळ घालू नका.
बिडी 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 बिडी.
चप्पल म्हणजे?
नमस्कार किरण दादा, जेवण झालं का?
चप्पल म्हणजे मांडी.
आपली मराठी संस्कृतीमध्ये तुमचं लाईव्हला स्वागत आहे.
अगं तसं नाही बाळा.
जेवण झालं का तुमचं?
कन्नड आपल्याला शिकायची माहिती. हा.
ते साईडला ठेवा, आपलंच आहे ना?
मांडी म्हणजे चप्पल.
कुणाचं आहे मग?
नाक म्हणजे नाक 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 म्हणजे नाक म्हणजे
टिकूचच आहे ना का नाही? हम्म. हो, झालं. तुमचं झालं का?
डाळ डाळ.
नाही, आता करायचं जेवण. म्हटलं लाईव्ह घेऊन परत करावं जेवण.
कान. थांब, याला जाऊन आलं.
चप्पल. दातला मूग, कानला किवी, डोळे.
तर आपले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर, जाऊन सर्वांनी बघा. होय, शांत बसताना सगळे. गप्प बसा. अय जुळवा.
कैया तोंडला. तोंडला काय म्हणतात?
तर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जाऊन बघा सर्वांनी. कॉमेडी व्हिडिओ आहेत.
दातला काय म्हणतात?
अख्खं मी अख्खं वाचून काढतो तू माझी
अगं मला पण.
इथं धक्का लागल ना, नीट बसा पटेल.
कला काल चप्पल मूग किवी डोळ्याला
बघू, दाखव.
कंदा.
कन्ना.
औवा.
अगं अगं अगं, तसं करू.
बरं आहे आपल्याला.
या.
ऐ, ठेव, पडशील.
या तोंडला बाय.
बाय. दातला.
सरळ
असं
सरळ
हल्ला.
हा, हल्ला हल्ला.
काय? काला.
काला बन्या काय? आता तू माझी
चक्कर.
मी बी म्हणणार आहे. अगं, मी बी म्हणणार आहे. चक्कर.
मूग.
किवी.
डोळेला काय म्हणतात तिला?
ए.
गन्ना.
कै.
गन्ना.
हा.
आववा.
आववा. कै कैया.
कैया. तोंडला बाय.
बाय, हा, बाय.
हात, दातला दात.
हा हा, दातला नाही, कै.
झालं.
नाही, बाय. हल्ला हल्ला हल्ला.
हल्ला. काला.
काला. अगं, तू शांत बस, आमच्या दोघीची परीक्षा.
हा, नंतर उद्या रिंकू रिंकूची.
मांडी.
चक्कर.
नाक.
मूग.
कान.
ए किवी.
अगं, शांत बस ना रिंकू, जमा मी करून घेऊ ना.
आज लेट लाईव्ह सुरू केलं. हो, उशीर झाला आज.
काय? कान. डोळे.
डोळ्याला हल्ला.
कन्ना.
कन्ना, हा.
एक चुकलं रे. मम्मी.
आ?
मम्मी.
अव्वा. तसं नको करू, चुकलं वाटलं.
कैया.
काय?
कैया कैया. हातला.
नाही, हातला का कैया. तोंड. तोंडला हल्ला.
चुकलं, बाया.
हा, बाय.
हा. हातला, हातच म्हणते, दातला.
दात ला हल्ला.
आता पायाला.
ये.
नाही.
बोल जाऊन.
काला. एवढं चुकलं तुझे, एक चुकलं. पाच. आता माझं.
गरमी होते ना.
मांडी. चक्कर.
5 मिनिटं.
नाक.
मला बघता येते संध्याकाळी.
मूग. कान. असं कानला बघायचं नाही हातावर. हॅलो. अगं, बघितलं नाही बरं. काय काय, कोणतं सांगितलं?
नाक.
ना ए सॉरी.
झाला.
मुग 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 मुग. कान. किवी.
डोळे.
चप्पल काढी.
डोळेला.
सांगते.
सरळ.
डोळेला.
अभी से. Stop.
बघायचं नाही. नाही.
Stop.
काहीतरी सांग की.
ले ले ए कितले?
सांग ना.
हाँ जान दो.
बाया.
कितने
काय?
बच्चे?
मम्मी. अव्वा. हात. कैया. तोंड. अगं ह्यात नाहीये तोंड बंद काय तोंड. सांग की. बाय बाय. हा ते हात. हात रो हल्ला बा पाय. पाय आहे का? पाय पाय. नाही माहिती. थांब थांब थांब.
ए बच्चे, बच्चों.
10.
ए बच्ची बच्ची क्या लगा है?
8.
ए बच्ची टिकट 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 लागो.
बाया.
ए सगळे बच्चे ये क्या क्या हो?
आला. हा, आता माझे माझे केवढे चुकले बघ. दोन चुकले. कोणते? कन्ना.
ने ये
कान. हा, आता हा, चुकलेले घेते फक्त.
नको.
दोन. सगळे म्हणजे हा, मांडी.
माझी बारी तुझी बारी
कान. एक कान. नाक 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 नाक. मुख. कान. कान. गपना. किवी. डोळे. टाळू. कन्ना. मम्मी. हात. कैया. कशा सांगते जरा? तोंड. बाय.
तिथं बस ग.
बाया. Bye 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 bye.
सगळं आणि तुझा आहे टेबल.
हात. हात.
तुझा आहे.
हात. हल्ला. पाय.
ए धर की.
अगं आता मला एक झाले. माझं कोणतं चुकलेलं?
सोड गे.
डोळेला कन्ना. अजून हे कान.
दे. ए ए बच्चे.
मांडी.
ए ए
चक्कर. नाक. नाक. ते काय?
मी पण पाय ठेवले ना.
थांब जरा.
हा वडता.
कान. कान. कानला बेडी. डोळे.
कन्ना.
आहे का नाही?
मम्मी. ओवा. हात. सांग गैया. बा तोंड.
हाय श्वेताजीत, नमस्कार.
दात.
कॉंग्रॅच्युलेशन, 1K complete. हो, जेवण झालं का सर्वांचं? मध्येच कॉल आल्यामुळे इकडे लक्ष नाही गेलं. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा. माझं नाही झालं जेवण, करायचंय आता. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? बाकी हो का, बरोबर. काय होती भाजी श्वेता? भाजी काय होती जेवण? हो हो, झाला झाला झाला. शेवगा का? सेम इथं पण शेवगाच चालू आहे भाजी. ह्याच्यात काय तर पडेल की आता. ठेवलं तसंच. किरण दादा नमस्कार. किरण दादा आहेत का गेले काय माहिती? असतील तर रिप्लाय देतील नक्की. गेले का काय काय माहिती, गेले बहुतेक. मला फोन आला होता ना, मी फोनकडे लक्ष होतं तेवढ्यात गेले किरण दादा. तर चला, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत 6 वाजता, सर्वांनी बघा. नमस्कार रमेश दादा, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय नक्की सांगा.
तर आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. निरंजन दादा नमस्कार. लाईक केलं ताई, ठीक आहे. निरंजन दादा कुठून बोलताय तुम्ही, नक्की सांगा. हेमंत दादा नमस्कार, जेवण झालं का? हॅलो हॅलो नमस्कार, झालं का जेवण तुमचं? चॅनलला नवीन असेल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. यवतमाळ जिल्हा, बरोबर. सबस्क्राईब करा जेणेकरून आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कॉमेडी व्हिडिओ असतात. माय मराठी, मी मराठी, हो नक्की, आपण मराठी. रमेश दादा तुम्ही कुठून बोलताय? हो झालं तुमचं हेमंत दादा? झालं नाही माझं जेवण, करायचं आहे आता जेवण. वैभव दादा नमस्कार, कुठून बोलताय तुम्ही? कोणत्या शहरात? मी पुणे, महाराष्ट्र, पुण्यामधून बोलते. हो का, चेन्नई, बरं बरं ठीक आहे. Thank you वैभव दादा, चेन्नईमधून बघता लाईव्ह तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा नक्की, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील नक्कीच. मीनाक्षीताई नमस्कार, जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ मीनाक्षीताई. ताई मुंबई. रमेश दादा ताई सबस्क्राईब केलं, लाईक केलं, हो हो thank you, धन्यवाद. मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. ताई मी मुंबई, आपण? मी पुणे, पुण्यातून बोलते दादा मी. वैभव दादा जेवण झालं का? रमेश दादा जेवण झालं का? निरंजन दादा तुमचं जेवण झालं का? मीनाक्षीताई तुमचं, सर्वांचं जेवण झालं का सांगा.
कुठे तुम्ही, घरी आहे का? हो, मी घरीच आहे, माहेरी आहे अजून. संडेला जाणार आहे रविवारी. जेवण झालं आहे माझं. हो का? बर बर. निरंजन दादा बोलतेत. वैभव दादा, हो झालंय तुमचं. माझं नाही झालं जेवण, करायचंय आता जेवण. उशीर झालाय आज थोडासा. करायचं पण जेवण आता. तर आपले कॉमेडी व्हिडिओ असतात बघा सर्वांनी. मग 6 वाजता पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सर्वांनी पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी सपोर्ट करा आणि ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी पण कमेंट करा की माझं चॅनल आहे म्हणून. मी पण सर्वांना सपोर्ट करते, सबस्क्राईब करते सर्वांना. कमेंट करून सांगा की माझं पण चॅनल आहे म्हणून. तुमचं माहेर कोणतं आहे? माझं माहेर पुण्यातच आहे दादा, पुण्यातच आहे. एक अर्धा तासाच्या अंतरावर आहे, जवळच आहे. ये ना, बस इथं.
नको ग.
काय काम करते तुझं?
कन्नड शिकतोय आम्ही.
बरं, जा.
मामी कन्नड
आहे का?
तर कन्नड शिकायला लागले.
बरं.
दादी काय मधनच विसरायला लागली. अगो बेबीच तर काय काय सांगू नको. बेबी
<laughs>
बेबीच फुल पाठ झालं.
येत आहे का पूर्ण तिला, का नाही येत?
येस की.
होय का?
बेबीला येतंय पण दादी
तर चला, चेन्नईवरून आपल्याला बघतेत लाईव्ह. छान वाटलं आपले चेन्नईपर्यंत लाईव्ह गेलेले.
बाय.
मध्येच काय बाय, अजून बाय करायला मला टाइम आहे थोडा. तर वैभव दादा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान वाटलं चेन्नईवरून तुम्ही बघताय लाईव्ह आपला. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंट करून.
मला
हे दादे.
हॅलो, काय करताय?
हॅलो. दो दो. आईकड आहे. येते येते. जेवण केलं. भात, आमटी, चपाती, गवारीची भाजी.
तर चला बाय सर्वांना, गुड नाईट, शुभरात्री. उद्या भेटू आपण लाईव्हला. उद्या मला जसं वेळ मिळेल तसं मी लाईव्हला येईन. तर बाय सर्वांना, शुभरात्री.
हा. हा. पप्पा राहतेत का चांगले?
थोड्या वेळानंतर.
मम्मीकडे देऊ?
तर चला बाय सर्वांना, उद्या भेटू आपण लाईव्हला. तर 10 वाजलेले. उद्या भेटू उद्या. बाय सर्वांना, शुभरात्री. सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी लाईव्हला आले त्यांनी सबस्क्राईब करून जावा, विसरू नका अजिबात.
ते पप्पाच्या ह्याच्यावर आवाज येणार.
बाय सर्वांना.
काय नाही, हे सगळं चाललंय त्या दोघांमुळे.